पेण नगरपालिकेमध्ये सर्व उमेदवार निवडून आणू असं आमदार महेंद्र दळवी यांनी म्हटलंय. शिवसेनेची ताकद रायगड जिल्ह्यात जास्त असल्याने पेण नगरपालिकेमध्ये सर्व उमेदवार निवडून आणू असा इशारा आमदार महेंद्र दळवी यांनी पेणमध्ये सामाजिक कार्यकर्ते भूषण कडू, माजी नगरसेवक प्रकाश रमाने तसंच विश्वास कृष्णा पाटील आणि ज्योती म्हात्रे यांच्या पक्षप्रवेशावेळेस दिला आहे. यावेळेस दोन दिवसात इच्छुक उमेदवारांचा पक्षप्रवेश होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीमध्ये माजी नगरसेवकासह नगरसेवक पदाचे उमेदवारांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश करण्यात आलाय. यावेळेस आमदार महेंद्र दळवी हे बोलत होते.
सोमवारी शेवटचा दिवस आहे. आज पेणमध्ये आम्ही इंटर झालो, तुमच्याशी बोललोय, संवाद केला आहे. काही दोन तीन दिवसा अगोदर ते आम्ही काही प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपण बघितलं की मान्यवरांचा प्रवेश झाला आहे. जे निवडून येणारे सगळे चेहरे आहेत, अनेक वर्ष सगळे राजकारणामध्ये सामाजिकदृष्ट्या त्यांनी काम केलेलं आहे, हे पेणच्या जनतेने बघितलेलं आहे आणि पेणच्या जनता नक्की विचार करेल. आम्ही आज काय चुकीचं बोलणार नाही आहोत, पण आम्ही जाहीर सभेमध्ये ज्यांना काय आरोप करायचे आहेत ते आम्ही थेट करणार आहोत, त्यात काय नवीन नाही आहे. माझ्या कोलाडच्या सभेमध्ये मी जे काय बोलत मी सांगितलं, उभरत्या म्हणजे महाराष्ट्रातल्या आतल्या आत्ता राजकारणामध्ये जे काय चित्र स्पष्ट येते, ज्या घडामोडी होतात त्याच्यामागे कोण शक्ती आहे हे त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी बघायला पाहिजे असं मला वाटतं. काही मुलांच्यावर आरोप होतात, काही घोटाळे होतात, तर त्याच्यामागे कोण आहे नक्की हे बघितलं पाहिजे. हे स्पष्ट चित्र जाहीर सभेमध्ये आम्ही नक्की करणार आणि हे चित्र स्पष्ट केलं की मला असं वाटतं की पेणची जनता ह्याच्यावरती नक्की विचार करून आमच्या पार्टीमध्ये योगदान देणार.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.